याच्या आधी जाहीर केलं की हा जो प्रस्ताव आहे त्याचे फायदे आणि त्यासंबंधी ज्यांचा विरोध आहे त्यांची भूमिका, या दोन्ही गोष्टी मला समजून घ्यायची. कुठल्याही नवीन प्रकल्प करायचा म्हणलं तर विरोध हा असतो. तो विरोध हिताचा आहे का नुकसानीचा आहे याचा जाणकारांनी विचार करायचा असतो. माझ्यापुरता मी हा प्रश्न कसा सोडवता येईल याचा मी विचार करतोय. यासाठी या सगळ्या भागातले शेतकरी जे आहेत, विशेषतः राजू शेट्टी आणि त्यांचे सहकारी, त्यांची भूमिका समजून घ्यायची आणि दुसऱ्या बाजूने सरकारने जर आम्हाला ब्रीफिंग केलं की आम्ही हे करू इच्छितो, त्याची कारणं ही आहेत, याचा लाभ असा आहे, शेतकऱ्यांचं आम्ही नुकसान होऊन देणार नाही, हे जे काही सरकारचं म्हणणं आहे ते त्यांनी आम्हाला पटवून दिलं तर या संबंधीची काहीतरी भूमिका ही घेता येईल. आज याचं स्वच्छ चित्र अनुकूल का प्रतिकूल हे माझ्यापुढं नाही आहे आणि म्हणून जोपर्यंत हा मोठा प्रकल्प आणि त्यासंबंधीच्या दोन्ही बाजू आपल्याला समजत नाहीत तोपर्यंत त्याच्यावर भाष्य करणं योग्य नाही.
साहेब, पण राज्याच्या वित्त विभागानं या अ, प्रकल्पावर काळजी व्यक्त केली आहे. ज्या पद्धतीनं या सगळ्या प्रकल्पावर पैसे खर्च होणार आहेत, तितकं बजेट किंवा अ, तितका पैसा सरकारकडे सध्या नाही आहे. त्यामुळे वित्त विभागानं देखील काळजी व्यक्त केली आहे या सगळ्या प्रकल्पावर.
यामुळे सरकारवर एक आर्थिक भार पडणार आहे असं वित्त विभागाचा आवाज.
नाही, आजच्या वृत्तपत्रामध्ये वित्त विभागाने काय म्हणलं याची माहिती आलेली आहे. ज्यावेळेला मी सरकारची बाजू ऐकायची म्हणतो त्यावेळी हेही ऐकायला लागेल ना, कारण शेवटी पैसे, एवढा मोठा प्रोजेक्ट आणि फायनान्शियल उभारणी याच्या संबंधीची शंका असेल तर त्याच्यात किती यश येईल हे आज सांगता येणार नाही.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डीजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.